प्रिय मित्रांनो, आज रविवार चौदा जुलै आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये अमस्या ह्या जो याजक आहे त्या याजकाविषयी आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे. तो याजक असताना मंदिरात काम करण्याऐवजी आणि पवित्र कार्य करण्याऐवजी तो हल्ली राजकारणामध्ये गुंतून राजाशी मैत्री करून राजकीय कामं करतो आणि त्यामुळे लोक देखील देवधर्माला विसरलेले आहेत आणि देवधर्मापासून दूर गेलेले आहेत. आणि ही परिस्थिती पाहून इस्रायल लोकांची दशा काय आहे हे लक्षात घेता परमेश्वर आमोस संदेष्टाला पाठवतो. आणि जेव्हा आमोस संदेष्टा येतो त्यावेळेला आमोस संदेष्टाला हा अमस्या सांगतो आहे की तू जा आणि तुझ्या देशामध्ये किंवा बाहेरच्या देशामध्ये जाऊन सुवार्ता सांग. एवढंच काय, तो राजाला देखील सांगतो ह्याला हाकलून द्या आपल्या देशातून, कारण हा भलतंच काहीतरी करून लोकांना चिथावतो आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यावेळेला आमोस संदेष्टा त्याला सांगतो आहे की मी एक गुराखी आहे आणि मी एक साधा मेंढपाळ आहे. परमेश्वराने मला बोलावलं आणि सांगितलं जा इस्रायलमध्ये आणि संदेश दे, म्हणून मी संदेश देण्यासाठी आलो आहे. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्या वेळेला हा आमोस संदेष्टा इतका निर्भयपणे बोलतो आणि त्याला खात्रीपूर्वक तो संदेश देतो, त्यामुळे हा अमस्या घाबरलेला आहे. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या अनुषंगाने आपण लक्षात घेऊ शकतो की जेव्हा मनुष्य देवधर्म विसरतो आणि जेव्हा पैसे धनदौलत ह्याच्या मागे लागतो त्यावेळेला आपली दशा काय होते हे त्याला कळत नाही. माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या शुभ वर्तमानात देखील जाण्याअगोदर दुसरं वाचन आपण पाहत आहोत की संत पौल इफिसीकरांना सांगतो आहे की तुम्ही इफिसीकरांनो, तुम्ही परमेश्वराकडे प्रभू येशू ख्रिस्ताकडे वळा, कारण त्यानेच आपल्या स्वतःचं जीवन समर्पित करून आपल्या तारणासाठी तो क्रुसावर मरण पावलेला आहे. आणि अशा दृष्टिकोनातून येशूने मरणाशी जो संघर्ष केलेला आहे तो अशासाठी की आपण स्वर्गाचे वारस बनावेत आणि म्हणून त्या येशूवर तुम्ही प्रेम करावे, हा पौलचा महत्त्वाचा संदेश त्याने आजच्या ह्या वाचनात दिलेला आहे. प्रिय बंधूंनो, शुभवर्तमानात देखील प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्याला जेव्हा ह्या जगात पाठवतो तेव्हा देखील तो त्यांना धाडस देतो, शक्ती देतो, सामर्थ्य देतो आणि विशेषतः तो आपल्या शिष्याला सांगतो आहे की तुम्ही खरोखर हिरिरीने आणि जिद्दीने ही सुवार्ता जगाला द्या, कारण लोकांना कळलं पाहिजे की ते जे ह्या जगामध्ये अहिकतेमध्ये गुंतलेले आहेत त्यांनी आपली अहिकता विसरून खऱ्या अध्यात्माकडे, खऱ्या नीती नैतिक जीवनाकडे वळावे आणि त्याद्वारे स्वतःचं तारण करून घ्यावं. आणि म्हणून आजच्या ह्या वाचनातून आपल्याला महत्त्वाचा संदेश मिळतो की माणसानं नेहमी परमेश्वराच्या शब्दाकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या जगात तुम्ही कितीही पैसा मिळवा, ह्या जगात तुम्ही कितीही शिक्षण घ्या, तुम्ही कोणत्याही पदावर द्या, आणि तरीसुद्धा तुमचं तारण तुमच्या शक्तीने होत नाही, ते केवळ परमेश्वरामुळेच होत असते. म्हणून परमेश्वराच्या शब्दाला आणि परमेश्वराच्या मार्गाला आपण पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. ह्याकडे सगळ्यांचे कान, सगळ्यांचे डोळे असले पाहिजेत असं आजचं वाचन सांगत आहे.